नमस्कार मंडळी, तर आता आहे पितृपंधरवडा आणि गौरी गणपतीचा सण झाला की लगेच पितृपंधरवडा सुरुवात होतोय. तर पितृपंधरवड्यामध्ये आपण जे पिठल्याच्या वड्या बनवतो त्या मी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि या प्रमाणात मी भिजून घेत आहे डाळीचे पीठ. तर खूप जास्त पाणी नाही टाकायचं, आपल्याला गुठाळ्या फोडून घ्यायचे आहे आणि प्रमाणातच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर याप्रमाणे मी गुठाळ्या फोडून घेतलेल्या आहे आणि याप्रमाणे आपण पीठ भिजवलं की पिठलं आपण जे पिठलं हटतो तर त्या पिठल्याच्या गुठाळ्या होत नाहीत. तर हे बघू शकताय तुम्ही, ते याप्रमाणे मी थोडं थोडं पाहिजे तेवढं पाणी टाकून मी गुठाळ्या फोडून घेतल्या. याप्रमाणे मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता त्यासाठी मी हिरवी मिरची, लसण, जिरं आणि कोथिंबीर हे साहित्य मी वापरून त्याची फोडणी बनवलेली आहे. हिंग मी फोडणीत टाकून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची मिक्सरमधून काढलेली आहे. याप्रमाणे मी फोडणी केली आणि पाणी आधी आपण पाण्यात पीठ भिजवल्यामुळे आपल्याला पाणी काही जास्त टाकावं नाही लागत. एक वाटी पाणी पुरेसं असतं. आपलं जे 2 वाट्या जरी पीठ असलं तर 1 वाटी पाणी आपण फोडणीला टाकायचं. हळद मीठ मी फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता उकळी आली की आपलं पिठलं हटून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि वड्या बनवताना आपल्या अजिबात गुठाळ्या होत नाहीत. याप्रमाणे आपण पिठलं हटून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही वड्या बनवल्यात तर अतिशय सुरेख वड्या बनतात आणि टेस्टी पण होतात, करायला अगदी सोपे आहेत. तर एकदा फोडणीमध्ये पीठ टाकलं की पटपट हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे गुठाळ्या होत नाहीत. आणि एकदा वाफ काढून घ्यायची. तर आज एकादशीचे आमचे पित्र असतात. तर आम्ही काही गाईला, आम्ही फक्त गाईला घास देतो, कावळ्याला घास वगैरे टाकत नाही, कारण आम्ही काशीला जाऊन विधी करून आलेले आहे आणि ज्या पित्रांनी काशीला गेलेले आहेत त्यांचा आपल्या कावळ्याला घास टाकावा लागत नाही. फक्त गाईला घास द्यायचा आणि फोटो पुढे नैवेद्य ठेवायचं, एवढंच करावं लागतं आम्हाला. काशी, प्रयाग आणि पितृगया, मातृगया इथं ज्यांनी विधी केलेला आहे त्यांनी कावळ्याला घास टाकायचा नाही.
तर याप्रमाणे मी पिठल्याच्या वड्या थापून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर वरून पेरलेली आहे आणि अतिशय सुरेख वड्या. तर या पद्धतीने मी वड्या बनवलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडं पित्राला काय काय बनवतात आणि काय विधी करतात हे मला कमेंटद्वारे सांगा. कारण आमच्याकडे ज्या पित्रांनी काशी केलेली आहे, ज्यांनी प्रयागला विधी केलेला आहे, पितृगयाला पुरुषांचा विधी करतात, मातृगयाला स्त्रियांचा विधी करतात. तर जे विधी करून येतात तर त्यांनी परत कावळ्याला घास टाकायचा नाही, कारण पित्राला पुन्हा भूत योनीमध्ये बोलवायचं नाही. आपण त्यांचा मोक्षासाठी विधी करत असतो आणि मोक्षासाठी विधी केल्यावर फक्त आपण पित्राला पितृपंधरवाड्यामध्ये त्यांच्या तिथीला फक्त गाईला घास द्यायचा आणि फोटोपुढे नैवेद्य ठेवायचा, बाकी आपल्याला काही करण्याची आवश्यकता नसते. तर याप्रमाणे मी ह्या पिठल्याच्या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्ही कशा बनवते मला कमेंटद्वारे सांगा.